नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यामध्ये लेलिंग चौक या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती ही साजरी करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिक बाप्पू गांगुर्डे, वाल्मिक जाधव, विशाल आप्पा, कार्यकर्ते व वा- परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. याच अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त लाल सलामचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच डॉक्टर सुशील महाजन व लाल सलामच्या कार्यकर्ते यांनी ह्यावेळी प्रतिक्रिया देताना सुशील महाजन म्हणाले,
त्याचप्रमाणे पोवाड्यातनं अगदी निर्भीडपणे जनजागृती करणारे अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम धुळे शहरात घेतले आहेत. त्याचप्रमाणे ह्या फाशीपूल चौकामध्ये एक मोठा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य, त्याचप्रमाणे त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य हे नेहमीच जनजागृती करतात. आजही त्यांच्या वेगवेगळ्या साहित्यांमुळेच वेगवेगळे आपले कार्यक्रम होत असतात. त्यानिमित्ताने सर्व धुळेकरांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांची एकशे चारवी जयंती आपण धुळे जिल्ह्यात मोठ्या उत्साहाने साजरी करत असून या जयंती साजरी करताना विविध पक्षाचे पदाधिकारी, नेतेगण उपस्थित आहेत. अण्णाभाऊ साठे यांचा प्रवास अत्यंत खडतर होता. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव हे अण्णाभाऊंचं गाव होतं. त्यांचे जन्म सांगली जिल्ह्यात झाला, परंतु कर्मभूमी ही मुंबई होती आणि मुंबईमध्ये त्यांनी गिरणी कामगार तसेच कापड दुकानात असे विविध ठिकाणी काम करून त्यांनी आपले उदरनिर्वाह केले आणि गिरणी कामगारात काम करत असताना लाल बावट्याचे कलापथक स्थापन करून त्यांनी लाल बावटा कलापथक स्थापन केलं. त्या लाल बावटा पथकामध्ये ए के हनगल, बलराज साहनी आणि असे कैफी आझमी असे मोठे इप्टाचे हे कलाकार सामील होते आणि तिथून अण्णाभाऊची खरी सुरुवात झाली. मुंबई महाराष्ट्राची व्हावी म्हणून अण्णाभाऊ शाहीर अमर शेख गवाणकर यांनी जनमानसात डफाच्या तालावर महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र व्हावा आणि मुंबई महाराष्ट्राची व्हावी म्हणून आपले विचार रुजविले. अशा महान या अण्णाभाऊ साठे आम्ही क्रांतिकारी विनम्र अभिवादन करतो आणि लाल सलाम करतो.
बहुजन समाजाचे कार्यकर्ते व नेत्यांच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.